तुमचं इशारा मी आणि आम्ही दोघं जण करतो.
वनीकरण असल्यावर बघ असं असतंय आणि झाडं नाही लावली तर असा दुष्काळ असतो.
ए सुप्रिया थांब जरा. ए साक्षी.
काय तिथं बघायला?
धबधबा.
कुठे काय माहिती.
ए इथे धबधब्याकडे रस्ता आहे. हा स्ट्रेट रस्ता धबधब्याकडे जातो. बनेश्वरचा धबधबा येते. एकदम नॅचरल आहे, पूर्ण जंगल. जंगल असल्यानंतर कसं असतंय बघा. आपण लोकांनी सिमेंटचं जंगल बनवले, पण ओरिजिनल जंगल असतं तर कसं असतंय हे बघू शकता. दाट झाडी एकदम. काल तिथं फुल पाऊस झालाय, आपल्याकडे कडक ऊन होतं. अवश्य एकदा भेट द्या बनेश्वर. नसरापूरला आले की ते कुणालाही विचारलं तुम्ही, बनेश्वरचं शंकराचं मंदिर आहे. शंकराच्या मंदिराच्या बॅक साईडला हे धबधब्यासाठी यांनी पॉईंट बनवलं आहे. तर किती सुंदर आहे बघा.
क्या छुट्टी थी मेरी, क्या से करें? मैं तो आज बोला था चलने को, चले नहीं तुम.
धबधबा आहे काय माहित आहे. सगळं असलं तर काय जायचं तिकडे बघायला?
चला म्हणा त्यांना पटापट पटापट.
काय तिकडे काय पण नाही, नुसतं झाडच असलंच. त्यालाच काय बघायचं?
आता आपण फायनली जाऊ धबधब्याकडे, त्यावेळेस तुम्हाला बाकीचं मी दाखवतो.